नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमची कामं झाली का नाही? आमची कामं झाली बघा. देवपूजा वगैरे झाली. आज श्रावणातला पहिला सोमवार आणि हे बघा, ही मागं बेलाच झाड आहे बघा.
आपल्याला बेल आणाय कुठं जावं लागत नाही. आपल्या दारात मोठं लट बेलाचं झाड आहे आणि ह्याला बेल पण लागते. ह्या का बेल पण लागते हाय का?
बेल आहे ती का कवठा आहे ती ते?
बेलाचं झाड आहे आणि बेलाला बेल लागतो. झाड दाखवा किती मोठं आहे. हाय लय मोठं आहे झाड.
काय आता त्यांना माहितच आहे, गुरं आम्ही ह्याच्या खालीच बांधतो. भरपूर झाड आहे तिकडं, बुडका आहे त्या बघा ती.
तर ही झाड आमच्या मामाने लावलेलं आहे बघा, बेलाचं झाड.
आणि झाले आज देवपूजा वगैरे बरं का. आणि देवाला काय आम्ही गेलो नाही.
घरातल्या घरातच देवपूजा केली, बेल वाहिला पिंडीला, घरातलंच तेवढं देवा पूजल्या ते.
न काय बाहेरचं देव पूजायचं असते. तर बघा, आज चांगला दिवस होता. सोमवती अमावस्या अधिक श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. एकदम मन असं भरून येतंय बरं का, पण काय बोलून उपयोग नाही. आणि आपण एक शब्द दिलाय मॅडमला बरं का, आमच्या होम मिनिस्टरला एक शब्द दिलाय, श्रावण महिना जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण हात लावणार नाही म्हणून.
बर बघू घ्या आता, बघूच की
आणि श्रावण महिन्यात काय बी झालं तरी हे संग भांडण करणार नाही, काय का होईना.
काय का होईना मग.
पण हिचा बाप आला तर भांडण करणार, ही तुम्हाला मी पहिले बी सांगितले आणि आता पण सांगतो.
मग ह्यानी आहे तर
हिला फक्त काय बोलणार नाही. हिनं जरी आडवा शब्द जरी बोलली, काय रॉंग बोलली तरी ग बसणार, पण ह्या महिन्यात हिला शब्द दिलाय बोलणार नाही, तेवढा आपण शब्द पाळणार.
मग आता तुम्ही पण चिकाटीनं बघा व्हिडिओ की काय करते ते काय नाही. मी जवळ जवळ ह्यानी येड्यावणी करते तवा तवा तुम्हाला दाखवीन पण आणि सांगेन पण. 2 दिवस झालं हाताला बांगडी नाही, बांगड्या भरायला चला म्हणती. का एका हातात बांगड्या आहेत त्या आणि एका हातात ही बँटिकची बांगडी घातली. बांगड्या भरायला न्या म्हणती तर बांगड्या भरायला नेणार तर नुसतं असं गुळमट बोलते या. आ गुळमट गुळमटच बोलते तर वाय गुळमट बोलून फास टाकत्यात.
तसं नाही मित्रांनो, गुळमट बोलण्याचा विषय नाही. हिला सवय एक घाण आहे. कशी घाण आहे? फास टाकत नाही मी. सवय घाण काय आहे हिला, हिला जरा राग आला की सण होत नाही. आई काय गडी फिडे आहे होय. जरा बांगड्या फेंगड्या मागं सारायच्या आणि बुके हाणाई काय नाही, गोराला धरती की अशा बुके हाणती ती, बुके हाणण्यात बांगड्या जाते ते.
तुम्ही सांगा, दमवते ती गुरं ऐकत नाही ती, ज्याला दमवते ती काठीनं काठीनं हाणून कुठं मोडलं फिरलं म्हणजे अजून कुठं बघत बसू.
मग काटे पिटीनं हाणायचं ना, बांधायचं आणि काठीनं हाणायचं. हा, मग ते अशा बुके हाणून हाणून तुला 8 दिवसाला बांगड्या भरून आणाय परवड आहे का?
तशी बुकी ह्यांना पाहिजे तशी बुकी.
बादरी नाही, बादरी नाही.
हा ह्यांना बुकी तशी पाहिजे.
काय तर जरा श्रावण महिन्यातला सोमवार आहे, सोमवती अमावस्या आहे, काय तर देवा दिकाचं याड पाहिजे का?
ऐकून घ्या,
ह्यांना नवऱ्याला बुकीनं मारायचं आहे आणि परत मग देव तुला काय करल?
ती काय करल ते करल, बघायला परत
नवरा नसल्यावर तू काय करणार परत?
पाहिजे. नवरा कसा नवऱ्याला जरा मारलं का म्या,
हा, मग नवऱ्याला बुकीनं मारते ती का? मग कशाला बोलती तू?
बोलायला लागतं जरा एवढं तेवढं भ्या असावं बायकोचं पण नवऱ्याला. आ
अजिबात नाही. शब्द दिलाय म्हणून तू काय माझ्यावरचा दादा होय बघू नको आणि भ्याग आलाय काय? मी शब्द तिथनंच कात्रीने मधनच कट करीन आणि परत हाय ती 3-5 चालू करीन मग.
तर मित्रांनो हो का, सुख दुःख प्रत्येकाला येते, पण त्या दुःखात सुद्धा चिकाटी धरून शिना आपल्या घरात थांबणारी जिद्दी बाय लागती. जिद्दी, हट्टी आणि दाढी, बरोबर आहे का नाही? किती पण नवऱ्यानं बोलू दे, किती पण मी लय दाढी आहे.
आई लय दाढी आहे हो. हा, आणि आगाव बी लय आहे.
परपंचात संसारात दाढ व्हावं लागतं, रगील व्हावं लागतं.
कशाचा प्रपंच केला ग तू? कशाचा केला सांग मला.
मी नाही, मी नसल्या ह्यांचा प्रपंच आहे माझ्याशिवाय.
हाय की माझा प्रपंच एकदम मस्त मजेत आहे.
आ कस काय?
आणि तुला कोण म्हणलं माझा प्रपंच नाही?
आणि एक मिस्टेक झाली व मी म्हणजे आमचं लगीन होताना मी बारकी होती, परतच कशी काय उंच झाली हेच माहित नाही बघा.
काय आता यायला मला कसं काय माहित नव्हतं तू बारकी होती ती.
ह्यांच्यापेक्षा मी उंच झाली बघा आता. मग आता माझा काय दोष आहे? आणि त्या उंची पाय पण आम्हाला जरा बोलते ती बघा, काय करायचं सांगा.
आता ही उभा राहिली चढावर, मी राहिलो उभा उतारात, त्यामुळं आता ही उंच दिसणार आणि मी बुटका दिसणारच आहे.
आ आता झालं की नाही मी? <laughs>
तर मित्रांनो आज बघा पोरं पण गेली शाळेत. शाळा आहे एक पारगी आणि हिनं सोडली कोंबडी पिल्लेची.
त्या तिकडं बघा, ह्या इथं
बघा ही इथं आहे, ती तिथं खाती आहे. आणि ताई पण आमचे आहेत, हे बघा इथं खेळते ते ताई साहेब पण. ताई साहेबाचा बी खेळ चालू आहे आणि मॅडमचं ध्यान ठेवत ठेवत नवऱ्याला भांडायचं चालू आहे.
सगळ्याकडे ध्यान असतं, नवऱ्याकडे पण ध्यान असतं, म्हणून नवऱ्याला चांगलं सांगते. नवऱ्याला वाटतं मला भांडते, मला रगील पाण्यात बोलते, तर तसं काय नसतं. कुठलीच बायको रगील पाण्यात बोलत नसती, त्याच्या मागं तिचं प्रेम असतं म्हणून ती बोलत असते. कळलं का?
आ
ह्यांना एवढंच कळतं या.
तुझं काय ऐकूही नाही.
ह्यांना काय वाटतं मला बोलती भांडती, पण त्याच्या मागचं प्रेम ह्यांना कवा कळणार, काळजी कवा कळणार सांगा तुम्हीच.
कळती कळती आम्हाला सगळं कळतंय, तुझं बोलणं सगळं समजतंय.
कळती कळती काय करायचंय? माझ्या भावाला कधी बोलवणार काढते ते बघितलं का?
नाही मित्रांनो तुम्हाला कालच दाखवलंय.
सगळ्यात मोठा भाव म्हणलाय, माझ्यापेक्षा पण मोठा भाव म्हणलाय तुम्हाला.
हो आता लक्षात आलं, सगळ्यात मोठा भाऊ इजा निलेश दादा, त्यांना बोलवायचं आहे. त्यांनी बुलेट आणली, त्यांना पूजेला या म्हणलंय, पण त्यांनी सांगितले 2-4 दिवस जाऊ दे येतो म्हणून. बघ मग हे आता श्रावण महिना चालू झालाय, गोडधोड मस्तपैकी बनवून त्यांना बोलवायचं आणि मग पूजा वगैरे करायची. पण अजून त्यांना अडचणीमुळे किती दिवस लागतात. मित्रांनो आमच्या ताईला घर करायचं आहे,
हाय या घरातला राडा काढून काढून टोकुरीला वैताग आला ना, अजून कर दुसरं घर.
लागल बाई.
तर का बोलत आहे भाऊला?
बघूया आता त्यांच्या सवडीवर त्यांना करू आज अजून फोन, कधी येत आहे म्हणून विचारू. आम्ही केला होता शुक्रवारी फोन दादाला, या म्हणलं होतं गाडी पोजायला घेऊन. दादा म्हणलं जरा काम मागायते, आठवडाभर जाऊ द्या, निवांत येतो. तर मी त्यांना सांगितलं होतं आमोशाच्या अगोदर या तर काय तर बेत करीन, आणि आमोशा झाल्यानंतर परत साधं सिंपल खावं लागल.
शेवट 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 <laughs> कर यायचे आहे अजून. पण भाऊ काय म्हणला, मला मेन ती नकोच आहे, गोडधोड करा तुमचं काय पण असू द्या, चालतंय. तर ती असं म्हणूनच काय नियम नाही.
नाही, आता आपण गोडधोड जेवण बनवायचं ना श्रावण महिन्यात. आता आज पहिला सोमवार आहे, आपण आज काय बनवणार आहे?
आज काय बनवायचं? चपात्या, भाजी.
हा, दोन भाज्या काय तर राहतेल्या, चपात्या आणि नियमानं काय ती बेल अन मुळा लागतो, पण आता कोणाच ठाऊक, आज बाजार आहे संध्याकाळी.
बेल असतंय. आता जायलाच नाही तर कोण आणायचं आणि जायचं आता?
आज सोमवार आहे, सोमवारचा बाजार ते संगीच असतो.
पण जायला पाहिजे ना.
हा, ते संगीला संध्याकाळी जाऊन आणणार की.
आणा की.
एक शेपूची पेंडी, एक मुळा, एक वाळू.
बर. बर. बस का?
बास झालं माझ्या पुरतं.
पोटच भरलं, फुटलं पोट खाऊन शिना.
बाकीच्यानं मला काय घेणं देणं.
तर बघा, सकाळचं वातावरण आहे एकदम भारी इकडं आपलं. बसलूया, दोघच आहे घरी. हाय चालू राहतंय, एवढं तेवढं असतंयच घे, हाय का नाही?
हाय की बघा, या पिल्ल्यांना राखान बसलोय, दोघं दोघं पिल्ली राखतोय.
त्या बाई पिले हाय काय तेव्हा दिसले तुम्हाला?
13 होती, 13 मधनं 3 गेली, 10 राहिली ती, तेवढी तर सांभाळली तर हे झालं.
10 राहिली. त्याच्या माग पण मुंगास म्हणा आणि मांजर आहे ती दोन, सारखी माग त्याच्या लागते ती. आणि मका बघा आपली कशी आहे. काय उडतोय ब?
अहो, ही लिंबाचं झाड आहे, एक दोन लिंबू गावलं तर तेवढंच उन्हाचं सरबत होईल किंवा जेवणात खायला होईल म्हणून बघतोय.
लिंबाला लिंब हाय हो का तिकडं, हो का? ए हो का, इथं पिवळं जरत आहे मोठं लाट.
हे बघा, ही एक गावलं.
पडत चाल दा म्हणा.
काय राव, तुम्ही ढकलून देताय काय? कुठलं की हे बघ, काढली दोन लिंब काढली, अजून एक आहे.
लय पण काढू नका, राहून त्या ताजी लागते ती झाडाला.
हे बघा, इथे एक आहे, तिथे एक आहे. अहो, ही ठेवत नाही ती. आणि दुसरी गोष्ट, खाली पडलं की सडून जातं. हे आपल्या बी उपयोगी नाही आणि कोणाच्याच उपयोगी नाही. घरात ठेवलं तर कोणाला कशाला बी उपयोगी येत.
आळूची पानं ही आणा जरा, वड्या फिड्या करते आज.
बर बर, येतो की घेऊन मग.
जावा या जावा, तेल बेसन आणा जावा जरा, किराणा आज जरा काय तर चांगलं करते.
बर बर, जातो मग आता थोड्या वेळानं आणि येतो घेऊन.
हा. दुपारचं सोमवार सोडते ती माहित आहे ना?
माहित आहे.
मग?
मग काय करतो माहित आहे, आम्ही डायरेक्ट जाऊन का नाही, इथं तयार झालेलेच घेऊन येतो.